Sach live news, हर कदम सच के साथ।
देगलूर शहरामधील प्रभाग क्रमांक चार या वार्डातील मुख्य रस्त्यालगत असलेला वसंतराव तांडा येथे सलग एकोणीसशे बहात्तर सत्तर बहात्तर पासून या ठिकाणी बंजारा समाज वास्तव्यास राहतो. त्या पूर्वजापासून ते आज तागायत नगरपालिका प्रशासनाकडून आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांना ज्या काही नगरपालिका प्रशासनाकडून जे काही टॅक्स भरलं जातं ते टॅक्स आम्ही त्या ठिकाणी भरलो. ते जवळपास आमच्याकडे ऐंशी पासून ते दोन हजार तेरा पर्यंतच्या ज्या काही पावत्या आमच्याकडे आज पुरावे आहेत. आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे नगरपालिका प्रशासनाला, जर ही जागा आमची नाही आहे तर मग ही ही पावती आमच्याकडे आली कशी? आमची जागा नाही तर तुम्ही आम्हाला पावती दिलात कशी? कोणाच्या दडप दडपणशाहीखाली तुम्ही दोन हजार तेरा पासून आमची नगरपालिकाची जी काही पावती येते, टॅक्स येतो, तो टॅक्स तुम्ही आमचा बंद का केला? आम्हाला तुम्हाला फक्त एवढंच विचारायचं आहे, कोणत्या एका मोठ्या हुकुमशाहीच्या आधिपत्याखाली येऊन तुम्ही आमचा हक्क का हिरावून घेता? कारण ज्या मूलभूत सुविधा लागतात त्याच्यामध्ये अन्न वस्त्र निवारा आहे, त्याच्यामध्ये आम्हाला राहायला घर नाही, प्यायला पाणी नाही, फिरायला रस्ते नाहीत. आम्हाला प्रशासनाला एवढं सांगायचं आहे की जर आम्हाला प्यायला शुद्ध पाणी नाही भेटलं तर आम त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे दुष्परिणाम होतात आणि त्या ठिकाणी आम्ही आज तागायत बरेचसे आमचे वडिलोपार्जित लोक वेगवेगळ्या आजाराने मृत्युमुखी पडले. तुम्ही आमच्या सर्व मृत्युमुखी होण्याची वाट पाहत आहात का? जर आम्हाला त्वरित न्याय नाही मिळाला तर आज आम्ही सनदशीर मार्गाने तुमच्याकडे आलो, याच्यानंतर आम्ही सनदशीर मार्गाने येणार नाही. शेवटी आम्हाला आमच्या गुणावर यावं लागेल आणि आमच्या हक्कासाठी यावं लागेल. माझं पालिका प्रशासनाला सांगणं एवढंच आहे की जी काही प्रभाग क्रमांक चार मध्ये येणारी ही आमचं वसंतनगर तांडा आहे, या ठिकाणी आमचे जवळपास पाचशे ते साडेपाचशे मतदार आहेत. जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर या वार्डामध्ये एकाही उमेदवाराला किंवा एकाही प्रशासकीय अधिकाऱ्याला अजिबात फिरू देणार नाही.
नमस्कार, मी राजू पवार बोलतोय. माझा हा देगलूर शहरातला तांडा हा भाग आहे आणि तांड्यामध्ये मी जवळपास तीस पस्तीस वर्षापासून राहतो, जन्मल्यापासून. आणि आज आम्ही मुख्याधिकारी साहेबाकडे हे निवेदन घेऊन आलोय की आमच्या तांड्यामध्ये जवळपास आता आमची पिढी गेली, आमचे वडील सुद्धा एक्सपायर झाले, पासष्ट वर्षाचे होऊन गेले. आतापर्यंत ही ज्या माणसाच्या मूलभूत ज्या सुविधा असतात, रस्ते, रोड, नाली, घर, या कोणत्याच सुविधा तांड्यामध्ये उपस्थित नाहीत. त्यामुळे आज आम्ही सगळं तांडा आणि समस्त आमच्या बंजारा ज्या ज्या आमच्या आई बहिणी आहेत सगळ्या आलेलो आहोत. ज्या आमचा त्रास आहे त्या मॅडमला दिलो, तर आशा आहे की मॅडम बघतील. आणि आता आशाच करावं लागेल की कारण एवढ्या दिवसापासून आम्ही निवेदन देतो, आतापर्यंत कोणत्या आशा पूर्ण झाल्या नाहीत. तर बघा आता शासनाला शासनाला दिलो निवेदन, काय होते तर बघूया. आम्हाला अडचण एवढी भयानक आहे ना, रस्ते चालायला रस्ते नाहीत, रोड नाहीत, लाईट नाही, घरकुल मिळाले नाहीत. ज्या शासनापासून ज्या घरकुल आहेत त्या घरकुल सुद्धा आम्हाला आलेल्या नाहीत.
तर भरपूर दिवसापासून जे त्रास आहेत तेच त्रास आम्ही आज आ- मॅडमला दिलेलो आहोत. पाहूया आता मॅडम काय करणार.
सासू सासऱ्याची पिढी इथंच गेली, आमची बी गेली, आमच्या लेकराची बी जायला आली, पण आम्हाला कोणती स- हे नाही झालं नाही. रोड नाहीत आमच्याकडे, नाल्या नाहीत. आमच्या एखादी मेलं तर मडा निघायला सुद्धा जागा नाही आम्हाला. इतके परिस्थितीमध्ये आहो की घरा घरान पाणी शिरलं होतं आमचे परवा पाणी पडलं तेव्हा, तरी आमच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, काहीच नाही. घरकुल सुद्धा आम्हाला आलेले सुद्धा दाबून टाकलेत, घरपट्ट्या बंद केलेत.